निमगाव येथे संततधार पावसामुळे एक घर कोसळले आहे. या घरात ऐंशी वर्षीय वृद्ध महिला एकटी राहत होती, तर या घरात ती दाबली गेली, तिला किरकोळ दुखापत झाली. या दुर्घटनेनंतर नागरिकांनी धाव घेऊन तिला बाहेर काढले. या दुर्घटनेत घर पडून घरातील संसार उपयोगी साहित्य असे सुमारे दीड लाखाचे नुकसान झाले आहे. ही दुर्घटना शनिवार दिनांक दहा august रोजी सकाळी साडेआठ वाजता घडली. निमगाव या गावात सुमनबाई रमेश पाटील वय ऐंशी वर्ष ही वृद्ध महिला राहते. या वृद्ध महिलेचे घर हे माती आणि पत्र्याचे आहे. सध्या सुरू असलेल्या संततधार पावसामुळे त्यांच्या घराच्या मातीच्या भिंती याच्यात पाणी मुरले आणि शनिवारी सकाळी अचानक भिंत कोसळून घरच कोसळले. यात ही महिला दाबली गेली. सदर घटना पाहताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेत ऐंशी वर्षीय वृद्ध सुमनबाई पाटील यांना घराच्या बाहेर काढले. त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. तर घरातील संसार उपयोगी साहित्य हे या मातीत दाबले जाऊन त्याचे नुकसान झाले आहे. सुमारे दीड लाखापर्यंतचे नुकसानचा अंदाज असून या नुकसानाचा पंचनामा होऊन वृद्ध महिलेला शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
भांडे कुंडे घेतो म्हणजे तर भांडे कुंडे घेतो सगळं पाहिजे. भांडं कुंडं सगळं सगळं.
तिकडे बी बरं भांडं काय रे.
हा मग घेतलं ना ते तिकडे जावत नाही ना बुवा आता.
जेवढं तेवढं घेणार.
तिकडे लाईट बीट ते व्हायला हो.
काय?
काही नाही. पुढे वळ, पुढे वळ, पुढे पुढे उतर.
कोणत्या पैसे आता?
हॅलो, अरे थांब थोडंसं, एक घर घरपडी गेलाय हो, त्या घराचं पहिला आलाय मी गावामध्ये आमच्या. हां, मोबाईल तर पाहतो ना, मोबाईल आणीनच नाही. हां, पाहतो मी. हे पहिले घराचं हे पाहिजे रे, पोरं बिड्यार गिड्यार सगळं खाया अन्नधान्य सगळं दाबायला जायला. फक्त एवढंच बरं झालं की कोणी जीवितहानी झाली नाही. हो, हां, आप्पाला बोलवतो मी. हम्म.